Kala Darpan News.
साखर उद्योगाच्या शाश्वत, हरित आणि उत्पादनक्षम भविष्यासाठी प्रवास या विषयावर भारतीय शुगर पुणे यांच्या वतीने रेसिडेन्सी क्लब कोल्हापूर येथे 2 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा नुकतीच पार पडली. देशभरातील सहकारी आणि खासगी साखर कारखान्याचे पदाधिकारी, तांत्रिक सल्लागार संस्था तसेच मशिनरी उत्पादक कंपन्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर प्रसंगी मनोहर गोपाळ जोशी, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक यांची भारतीय शुगर या संस्थेच्या उपाध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. मनोहर जोशी यांनी जवळपास 40 वर्ष आर्थिक शिस्त, कारखान्याचं पुनरुज्जीवन, उपपदार्थांमधून उत्पादन आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या अंगीकारासाठी केलेलं मोलाचं योगदान यांचा उल्लेख करीत माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे यांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन केले. तसेच त्यांना निवडीचं पत्र देऊन सत्कार करण्यात आला. तांत्रिक सत्रामध्ये सीबीजी निर्मिती, झिरो लिक्विड डिस्चार्ज, ऊस बायोमासचा वापर, इथेनॉल उत्पादन आणि ऊर्जा संवर्धन या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. या चर्चेमुळे कारखाने, शेतकरी आणि कामगार वर्गाच्या शाश्वत विकासाला गती मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.